सर्वात प्रथम पहिली ओळख तर मी अशीच करून देईन की आपल्या घरचीच विद्यार्थिनी आहे, आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे आणि यश एवढं छान गाठलेलं आहे की I I T Mumbai इकडे रिसर्च डिपार्टमेंटमध्ये त्या कार्यरत आहेत. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव आहे त्रिवेणी केसकर आणि आता त्या स्पृहा सातवलेकर आहेत. त्यांच्याबरोबर त्याच डिपार्टमेंटचे सर आहेत आदित्य राजमाने सर. हे दोघंही आपल्याला ए I for learning या विषयावरती मार्गदर्शन करणार आहे. आणि
की चॅट जीपीटी मोठा पॅराग्राफ मला लिहून देणार. मग creating images for presentation, then to understand some concept आपण चॅट जीपीटी जनरली वापरतो. जे जे लोकांनी नॉलेज आणि स्टडी असं लिहिलं होतं ते साधारणपणे ह्याचसाठी वापरतात, राईट? कोणी त्याच्याहून व्यतिरिक्त काय केलेलं आहे चॅट जीपीटी यूज करून नॉलेजसाठी? बोल ना, काय काय गिबली आर्ट. हां, ठीक आहे, ठीक आहे, पण that is not for knowledge. किती जणांनी, सॉरी, तुमच्यापैकी कोणी कोणी जेन ए आय आपल्या लँग्वेजमध्ये यूज केलेलं आहे? मराठीमधून जेन ए I use करणारे किती जण आहेत? लाईक मराठीमध्ये टाईप करायचं काहीतरी. ओके, हात वर करा मोठा. छान छान गोष्टी करताय तुम्ही. Very good, very good. आणि इतर लँग्वेजेस, इंग्लिशमधनं किती जणांनी यूज केलेलं आहे? हिंदी? Okay, very good.
Chess. Chess is a board game of two players. In chess, players don't need luck. There are multiple strategies in this game.
My name is Devesh Sanjay Pandey. I have completed Advanced Office course in my school's Advanced Computer Lab.
I have learned Word, Excel, PowerPoint. I have created PowerPoint presentation on chess. I have added various animation effects and sound effects. Let's watch it.
Hi guys, my name is Sumit Suhas Wadekar. I completed my advanced office course from our advanced computer lab. I have learned this course from highly qualified teachers. In this course, I have learned Word, Excel, Outlook and PowerPoint. I made one P P T or documentary on my favorite cricket player M S Dhoni. I will convince